आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य, अमर ज्योती नागरी पतसंस्था मर्यादित, भागेश्वर डेव्हलपर्स आणि बालाजी प्रॉपर्टीज narayangaon यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय सर्व जातीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. यंदा हे तेरावे वर्ष होते. narayangaon येथील kalasagar mangal karyalay येथे सदर वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले. एकोणीस जानेवारी सदर होणाऱ्या मेळाव्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शुभ संदेश पाठवला. जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनावणे, कृषीभूषण माननीय अनिल तात्या मेहर, वारुळवाडीचे सरपंच माननीय राजेंद्र मेहर, narayangaonच्या सरपंच शुभदा वाव्हळ, डेप्युटी सरपंच योगेश बाबू पाटे, उद्योजक आशिष माळवतकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच महात्मा फुले विचार मंच व अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था व बालाजी डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टीजचे पदाधिकारी, कर्मचारी व सदस्य उपस्थित होते. शेकडो इच्छुक वधूवर यांनी सदर परिचय मेळाव्यामध्ये नाव नोंद केली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मुख्य संपादक अय्यूब शेख, narayangaon, जुन्नर, पुणे.
महात्मा फुले विचार मंच, अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था, त्याचबरोबर भागेश्वर डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टीज यांच्या सर्व जातीय वधूवर परिचय मेळावा आणि त्याचबरोबर विशेष समाजामध्ये जी काम करणारी मंडळी आहे त्यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमानिमित्त जमलेले आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर उशिरा झालोय आणि लगेच जायचं, परंतु आज रविवार म्हटलं तर मी का लोक दशक्रियांपासून सगळेच कार्यक्रम, लग्न असतील, समारंभ असतील, तुमच्या आपण काय नाही पाच साडेपाच महिन्याचा कार्यक्रम सुद्धा तिथीनुसार येत नसलं तर रविवारीच ठेवला जातोय. का? तर सर्वसामान्य लोकांना वेळ मिळतो आणि सर्वसामान्य लोक आपल्या या कार्यक्रमाला यावीत, अर्थात त्यामागचा उद्देश आहे आणि आजचाही कार्यक्रम त्याच माध्यमातून खरं तर संपन्न होतोय. या गोष्टीला खरं तर गेल्या अनेक दिवसापासूनचा, अनेक वर्षापासूनचा हा उपक्रम आणि त्या उपक्रमाला मला वाटतं विशेष पुरस्कार वितरण समारंभ हा जो आजचा सत्कारार्थी निवडले, मी मनापासून त्यांचं धन्यवाद देतो, आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये सातत्याने काम होते आणि काम होतंय म्हणून खरं तर त्यांच्या हाती पाठीवर एखादी शाबासकीची थाप पडली तर चांगलं काम होतं. आता फार काय लांबचं सांगत नाही, शाबासकीची थाप काय असते सांगतो.
मुलगा काल वाढदिवस होता मुलाचा आणि मुलाने मला घरी गेल्यानंतर साडेदहा अकरा वाजता घरी गेलो, मला मेसेज दाखवला. म्हटलं बघा पप्पा, आमच्या सरांनी मला काय पाठवलंय. म्हटले हॉकी सामन्यांमध्ये अनेक सामान सामने जिंकून देणारा आमचा गुणी मुलगा चैतन्य, त्याचा आज वाढदिवस, त्याला शुभेच्छा. म्हणजे सत्काराचं महत्व किंवा शाबासकीचं महत्व काय असतं, मला त्यांनी साडेदहा पावणे अकरा वाजता आवर्जून मेसेज दाखवला. त्याला म्हटलं तू काय उठणार नाही, तू काय जात नाही. मी सातत्याने म्हणतो सकाळी तू काय लवकर उठत नाही. मी म्हटलं मग काय उपयोग आहे? नाही नाही म्हटलं उद्यापासून. आज सकाळी सहा वाजता न फोन करता उठला आणि ग्राउंडला गेला. म्हणजे म्हणण्याचा अर्थ एवढाच, सांगायचा उद्देश एवढाच की शाबासकीची थाप तुम्हाला अनेक हत्तींचं बळ देत असती. मग त्यामध्ये तात्यांसारखे मान्यवर किंवा रमेश भाऊंसारखे मान्यवर, आमचे एम डी दादांसारखे मान्यवरांनी जर थाप टाकली तर माणूस चार वेळा पडतो. आणि हे मी माझ्या कार्यकाळात उदाहरण बघितलंय. मग आमचे सगळेच ते आज दोन अनिल तात्या आहेत, आज अनिल तात्या मेहर आहेत जे ज्येष्ठ आपल्या सगळ्यांनाच मार्गदर्शनाच्या भूमिकेत असतात, आणि अनिल तात्या दिवटे आहेत, आशिष भाऊ आहेत आमचे. या सगळ्यांच्या खरं तर आज काम हे होतंय, सत्कार होतोय. मग त्यामध्ये वसंतरावजी वराडे साहेब आहे, महेश मांढरे साहेब आहेत, ईश्वरजी गायकर आहेत, सुदीप कासाबे आहेत, बाळासाहेबजी कानडे आहेत. मग या सगळ्यांच्या माध्यमातून समाजापुढे एक आगळा वेगळा आदर्श काम त्यांच्या माध्यमातून उभं राहावं. खरं तर इथं बोलवलंय, मान सन्मान केलाय, मी आपल्या सगळ्यांचा मनापासूनच आभार व्यक्त करतो, या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि खरं तर आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की अनेक कार्यक्रम आहेत, पुढील कार्यक्रमासाठी जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.